आपण सगळ्यात मोठी ब्रेकिंग news maharashtraच्या जनतेला देतोय. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून सगळ्यात मोठी बातमी येते. हर्षवर्धन पाटील यांचा तिसऱ्यांदा या ठिकाणी पराभव झालेला आहे. दत्तात्रेय भरणे, दत्तामामा भरणे यांनी पराभवाची हॅट्रिक केलेली आहे. तिसऱ्यांदा ते इंदापूर तालुक्याचे आमदार बनलेले आहेत. आपण बघतोय लाडकी बहीण असेल, विविध योजना असतील, याच्यापेक्षा दत्तात्रेय भरणे यांचं ग्राउंड लेवलचं काम प्रचंड आहे. होम टू होम त्यांचा संवाद आहे आणि हर्षवर्धन पाटील यांचा दारुण पराभव या ठिकाणी झालेला आहे. आपण बघतोय इंदापुरातनं धक्कादायक असा निकाल आलेला आहे. माध्यम असतील, टीव्ही चॅनल्स असतील, इंटरनल रिपोर्ट असतील, यांनी तुतारीला तिथून पॉझिटिव्ह दाखवलेलं, परंतु इंदापूरच्या मतदारांनी या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव या ठिकाणी केलेला आहे. आपण सगळ्यात मोठी या ठिकाणी ब्रेकिंग news maharashtraला देतोय. हर्षवर्धन पाटलांचा इंदापुरातून सुपडा साफ या ठिकाणी झालेला आहे. सगळ्यात मोठी ब्रेकिंग news आपण बघतोय. आपण आताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग news बघताय. तब्बल थोडं थोडकं नाही, 19,410च्या लीडने दत्तामामा भरणे या ठिकाणी इंदापूरचे पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत. हॅट्रिक त्यांनी मारलेले आहे. आपण बघतोय हर्षवर्धन पाटील यांचा सुपडा साफ झालेला आहे. तिसरा पराभव इंदापुरातनं त्यांनी या ठिकाणी करून घेतलेला आहे. आपण बघतोय हर्षवर्धन पाटील यांनी पराभवाची हॅट्रिक केलेली आहे. आपण बघतोय तब्बल 19,410 लीड भरणे मामा तिसऱ्यांदा विजयी इंदापूरचे आमदार या ठिकाणी बनलेले आहेत. आपण बघू शकतोय दत्तात्रेय भरणे यांना 1,17,236 एवढं मतधिक्य विक्रमी भेटलेलं आहे. आपण बघतोय मागच्या वेळेसचा देखील त्यांचा विजय हा अगदीच काही मतांनी झाला होता, परंतु आत्ताचा लीड त्यांना 19,410 लीड भेटलेलं आहे. आपण याची ही दृश्य पाहताय. प्रवीण माने सुद्धा जायंट किलर ठरलेले आहेत. आपण पाहू शकतोय प्रवीण माने जायंट किलर ठरलेले आहेत. तब्बल 38,000चं मतदान त्यांनी इंदापूर तालुक्यातून घेतलेले 38,000चं मतदान एक अपक्ष उमेदवार घेतो ही साधी सोपी गोष्ट नाही. प्रवीण माने जायंट किलर ठरलेले आहेत. इंदापूरमध्ये प्रचंड अटीतटीची निवडणूक झालीये. लढतीत कोण जिंकणार सर्वांचाच या ठिकाणी प्रचंड लक्ष लागलेलं होतं.
हर्षवर्धन पाटील यांनी नुकताच तुतारीमध्ये प्रवेश केलेला होता, परंतु हर्षवर्धन पाटलांसहित तुतारीचाही या ठिकाणी सुपडा साफ महाराष्ट्राने या ठिकाणी केलेला आहे, असं चित्र आपल्याला दिसतंय. आपण बघू शकताय हर्षवर्धन पाटील अगोदर काँग्रेसमध्ये होते, परंतु काही भूमिका न पटल्यामुळं काँग्रेसमधून ते भाजपात आले. या ठिकाणी भाजपची भूमिका न पटल्यामुळं त्यांनी मागच्या काही 2 महिन्यापूर्वी sharad pawar यांच्या तुतारीत प्रवेश केला आणि इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवली. मात्र या ठिकाणी आपण बघू शकतोय हर्षवर्धन पाटलांचा सलग तिसऱ्यांदा या ठिकाणी सुपडा साफ दत्तात्रेय मामा भरणे यांनीच केलेला आहे. आपण बघू शकतोय भरणे मामांनी विजयाची हॅट्रिक केलेली आहे. ठासून असा विषय, लोक म्हणतात घासून नाही पण ठासून आलेले आहेत, तसे भरणे मामा या ठिकाणी इंदापूर विधानसभेतून ठासून त्यांचा या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती विजय झालेला आहे. इंदापूरमध्ये आरोप प्रतिआरोप झाले, कॉल रेकॉर्डिंग ऐकवण्यात आली, क्लिप ऐकवण्यात आल्या, परंतु दत्तामामा भरणे यांच्याबद्दल पॉझिटिव्ह गोष्ट सांगायची जर म्हटली तर त्यांचं ग्राउंड लेवलला प्रचंड काम आहे, ते जनमानसामध्ये मिसळतात. आपण पाहू शकताय ajit pawar यांची ही सांगता सभा इंदापुरात झाली होती आणि तिथून सगळं वातावरण या ठिकाणी बदललं आणि आपण पाहू शकतोय हर्षवर्धन पाटलांनी पराभवाची हॅट्रिक केली आहे. दत्तामामा भरणे तिसऱ्यांदा इंदापूर विधानसभेतून निवडून आलेले आहेत. आपण पाहतोय हाच तो भरणे मामांचा लकी शर्ट आहे, ज्यांनी हा फक्त ते निवडणूक जिंकून आल्यानंतरच परिधान करतात. गुलालाने माखलेला हा शर्ट असतो. आपण बघतोय भरणे मामांचा हा लकी शर्ट आहे, कारण मागचे जर निवडणुकीचं जर फुटेज आपण काढलं तर त्यामध्ये देखील त्यांनी तोच शर्ट घातलेला. त्यानंतर 2019च्या election मध्ये देखील भरणे मामांनी हाच शर्ट परिधान केलेला होता आणि आताही आज 2014चा election चा दिवस आहे, निकाल लागलेला आहे, भरणे मामा विजय झालेले आहेत आणि त्यांनी आज गुलालात खेळताना या ठिकाणी तोच त्यांचा लकी शर्ट या ठिकाणी घातलेला आहे. भरणे मामा या ठिकाणी पत्रकारांशी बोलतायत, काय त्यांची पहिली प्रतिक्रिया आहे हे देखील आपण ऐकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर थेट आपण live जाऊयात.
कामं केली आहेत, सगळ्यांनीच पाठिंबा दिला. आज इथं आपण बघता भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI चे सगळेच घटक, म्हणजे आज इथं मामा आहेत, संजू भाऊ आहेत, आदरणीय आप्पासाहेब जगदाळे साहेबांचा तर मी खूप आभार मानतो की त्यांनी पाठिंबा दिला. आदरणीय गारटकर दादा असतील, पक्षाचे अध्यक्ष हनुमाबा कोकाटे त्यांचे सर्व सहकारी असतील, शहराचे अध्यक्ष बाळासाहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, सर्वांच्यामुळंच, सर्वांचे सहकार्य, एकटा माणूस काही करू शकत नाही. सर्वांनी जर सहकार्य केलं, सर्वांनी जर पाठिंबा दिला तर निश्चित विजय होतो आणि जनतेने विकास पाहिला हा ह्याचा निश्चित प्रकारे एक मला आनंद आहे. मी जनतेला एवढं आव्हान करतो की ज्या विश्वासावरती ज्या पाठिंबा मला जनतेने दिलेला आहे, निवडून दिलेला आहे, निश्चित पुढच्या 5 वर्षामध्ये या जनतेचा एक प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल.
विजयाचे गणित काय मामाने?
विजयाचं गणित माझ्यापेक्षा पत्रकार बांधवांनाच माहिती जास्त, आपणच जास्त सगळीकडे फिरता, आपल्याला सगळे माहिती असतं, आपल्या माध्यमातून आपण सगळं दाखवता. कदाचित तुम्ही जास्त दाखवल्यामुळे लोक म्हणले असतील मामाचा प्रचार जास्त झाला, त्यामुळे निश्चित प्रकारे
विमानात जास्त फिरले. मामा लाडक्या बहिणीने आपल्याला साथ दिली असं
लाडक्या बहिणी तर 100% आहेत, लाडक्या बहिणी तर माझ्याच आहेत. तुम्हाला खूप वेळा पत्रकारांना सांगितलं, पण तुमच्या लक्षातच पत्रकारांना बंधूच्या कधी कधी आलं नाही. आणि तुम्ही कुठं चुकीचं काहीतरी एखादा खड्डा दाखवत बसता, कुठं काय बसता, खड्डा बिड्डा काय, रस्ता बनल्यानंतर खड्डा पडतोच ना, जो करतो का केल्यावरच खड्डा पडतो. मी खूप वेळा सांगत होतो, पण तुम्ही लक्षात उलट तुम्हाला लोकांनी माझा खूप प्रचार केला, त्यामुळे तुमच्या पत्रकार बांधवाचं माझं.
आपण आत्ताच या ठिकाणी भरणे मामांची प्रतिक्रिया ऐकलीत. भरणे मामा या ठिकाणी आमदार तर 3 टर्म आहेतच, परंतु सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद त्यांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यासोबतच राज्यमंत्री देखील भरणे मामा होते.
एक विनंती आहे, मामा कृपया विधानसभेला गेलेले आहेत.
आपण पाहू शकतोय प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी दत्तामामा भरणे यांच्या विजय उत्सवाला या ठिकाणी झालेली आहे. महाराष्ट्रातला कल महायुतीला गेलेला आहे पूर्णपणे, त्यामुळे आपण पाहू शकतोय. आणि दत्तामामा भरणे तिसऱ्यांदा इंदापुरातले तालुक्याचे आमदार झालेले आहेत. आपण पाहू शकतोय प्रचंड असा गुलालाने रोड अक्षरशः माखलेले आहेत, कार्यकर्त्यांची गर्दी आहे आणि त्यासोबतच प्रचंड जेसीबी देखील लावलेले आहेत. आपण ही दृश्य पाहू शकताय.
आपण पाहू शकतोय भरणे कुटुंबियातले सदस्य देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांची थेट प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भरणे कुटुंबीय प्रचारात देखील होतं, आपण तर थेट या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करूयात. इंदापुरातून हर्षवर्धन पाटलांचा तिसऱ्यांदा पराभव झालेला आहे, तर भरणे कुटुंबियातील काही सदस्य आहेत, तर थेट जाऊयात.
लाडक्या बहिणींनी असा चमत्कार केला की पुढच्या विरोधकाला आता उभारायची तलब सुद्धा होणार नाही, असा चमत्कार लाडक्या बहिणींनी केला.
नादच करायचा नाही परत. आता कुठे गेली मलिता गँग? मलिता गँग कुठे गेली? मलिता कुठे गेली? कुठे गेली?
लाडक्या बहिणींचा आशीर्वाद सहजासहजी वाया जात नाही. त्याला खरं भावाचं प्रेम लागतं, खोटं खोटं नाही. भावाचं प्रेम खरं होतं म्हणून आशीर्वाद फलित आलाय.
दत्तात्रेय भरणे यांच्या या ठिकाणी पत्नींची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. सारिका भरणे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. आपण थेट या ठिकाणी जाऊयात.
हो हो, खूप दिला आशीर्वाद, कारण मामांनी बहिणींचे फॉर्म भरले, त्यामुळे लाडक्या बहिणींचा खूप प्रतिसाद आला आहे मामांना आणि मला खूप आनंद झाला आहे. आणि माझ्या सर्व इंदापूर तालुक्याच्या जनतेने पण खूप सहकार्य केले. प्रत्येक गावात मामांना लीड बसलेलं आहे, त्यामुळे मला प्रत्येक इंदापूर तालुक्यातल्या जनतेचा मला फार अभिमान वाटतो आणि असंच मामांवर प्रेम राहू द्या आणि मामांचं बी त्यांच्यावर खूप प्रेम आहे.
एक मिनिट, आता हे दिसतच आहे ना सगळ्यांना समोर, लाडक्या बहिणींचं मतदान हे दिसतच आहे समोर.
जवळ येऊन बोला इकडं अगदी. हा हा. विजया पाठीमागे ह्यांची जी घमंडशाही, झुंडशाही होती, ही लोकशाहीनं दाखवून दिलं. आणि ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे, स्वाभिमान आहे, लोकांची निष्ठा, काम करण्याची एक पद्धत आहे, त्याच्यामुळं मामा प्रत्येकाच्या हृदयामध्ये जाऊन बसले. त्याच्यामुळं आज जेवढं जन्मत मामाला मिळालं त्याचं कारण ते आहे. अगदी प्रत्येकाच्या घरोघरी पोचलेलं आहे अगदी. आणि हेच लोकांना सांगतात की अगदी हुकुमशाही आहे, दंडकशाही केली जाते, अगदी ह्यांच्याकडे कामं नाही ती, ह्यांनी कामं केली नाही ती. मग कामं जर केली नव्हतं तरी एवढं जनतेने ह्यांच्या झोळीमध्ये माप टाकलं कसं? अगदी ह्यांनी काय काय केलंय तुम्हाला तर माहिती आहे. अख्ख्या तालुक्याला अगदी कुणा कुणाला लुटलं, किती किती लुटलं, कसं कसं लुटलं, अगदी अनेकाचे एकदा दोनदा तीन.
काय भरणे मामा विजय झाला आता.
भरणे मामा, भरणे मामा.
मलिदा गँग कुठे गेली आता? मलिदा गँग.
परीक्षेला बसतो तो अभ्यास करून बसतो. मामाने 5 वर्षात इंदापूर तालुक्याचा पेपर बघितला, ते प्रश्न कसे आहेत आणि त्या प्रश्नावरती तालुक्यामध्ये मामाने विकास केला. गोरगरीब जनतेच्या घरी गेले मामा, सुखदुःखात सहभागी झाले आणि 5 वर्ष जीवाचं रान करून मामाला आज जनतेने कौल दिलाय. हे मामाने परीक्षेमध्ये पास झालेले आहे.
तुतारीची झाली फुकारी, दत्ता मामाने घेतली आघाडी.
आलं आलं गाड्या आलं, वाघ आला इंदापूरचा. घाबरले रे, घाबरले. वाघ आला वाघ. घाबरले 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 घाबरले. हा विजय एकट्याचा नाही, सर्वसामान्याचा विजय. तुमच्या दबावाचा हॅट्रिक, पूर्ण हॅट्रिक.
लाडक्या बाबाचा विजय.
पडा पडा पडा.
बंटी बबली घरी गेली, बंटी बबली घरी, बंटी बबली लंडनला गेली, लंडनला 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 गेली, लंडनला गेली, लंडनला गेली, लंडन. खरं आज कळलं.
आहेत आपण पाहू शकतोय दत्तामामा भरणे यांच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी जल्लोष चालू आहे, तुफान जल्लोष चालू आहे. लोक मनमोकळेपणाने त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी बोलतायत आणि या सर्वांची दृश्य आपण व्हायरल इंडियाच्या माध्यमातून पाहिली. हर्षवर्धन पाटील यांचा सुपडा साफ झालेला आहे. तिसऱ्यांदा पराभव दत्तामामा भरणे यांनी त्यांचा या ठिकाणी केलेला आहे. हॅट्रिक केलेली आहे भरणे मामांनी. आपण बघतोय प्रचंड तुफान अशी गर्दी या ठिकाणी लोकांची या ठिकाणी झालेली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघतोय लोकांनी निवडणूक हातात घेतली होती हे याच्यावरून आपल्याला दिसून येत आहे.
आपण या ठिकाणी या दृश्यांच्या माध्यमातून थेट या ठिकाणी पाहू शकताय, प्रचंड अशी जनसमुदाय या ठिकाणी आहे. तिसऱ्यांदा हॅट्रिक केलेली आहे आणि हर्षवर्धन पाटील यांच्या राजकीय अस्तित्वावरती प्रश्नचिन्हच या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, कारण तिसऱ्यांदा त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीत तिसऱ्यांदा असा पराभव या ठिकाणी झालेला आहे आणि भरणे मामा यांनी हॅट्रिक केलेली आहे. आपण बघतो इंदापूरच्या प्रचंड या ठिकाणी रोडवरती गर्दी झालेली आहे, जाम झालेले आहेत रोड आणि भरणे मामांनी त्यांचा लकी शर्ट या ठिकाणी परिधान केलेला आहे.
मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो. आभार मानताना माझ्या आयुष्यामधला एक खूप महत्वाचा क्षण, या क्षणामध्ये तुम्ही मला खूप मोठी साथ दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं परत एकदा हात जोडतो. आयुष्यामध्ये चढ उतार येतात, सुख येतं, दुःख येतं, भेटतात, परंतु संकटाच्या काळामध्ये तुमच्यासारख्या माणसांनी मला साथ दिली. तुमचे उपकार कसे फेडावेत हे बंधूंनो मला निश्चित प्रकारचे तरी आहे. आज मी तुम्हाला एवढंच प्रामाणिकपणे सांगतो, ज्या विश्वासानं मला आज तुम्ही आमदार केले, तिसऱ्यांदा आमदार केलेला आहे, तोच विश्वास मी निश्चित प्रकारे सार्थकी राहून या तालुक्यातील सर्व सामान्य माणसाची, गोर गरीब माणसाची, मागासवर्गीय माणसाची, अल्पसंख्याक माणसाची, सर्वमान्य माणसाची सेवा प्रामाणिकपणे करील हा शब्द तुम्हा सर्वांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. गेली एक महिना तुम्ही सगळेजण अहोरात्र कष्ट करत होता. आपल्या सर्व मित्र पक्षाचे कार्यकर्ते अहोरात्र कष्ट करत होते. या सर्वांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं. प्रचार काळामध्ये माझ्यावरती आरोप झाले, प्रत्यारोप झाले, आरोप झाले, अनेक टीका टिप्पणी झाल्या, परंतु बंधूंनो त्याच्यावर तुम्ही कुठेही लक्ष दिलं नाही. आणि बंधूंनो मी आज तुम्ही खूप मोठा विजय, एक ऐतिहासिक विजय तुम्ही माझा केलेला आहे. या कामी हे निर्णय मगाशी दादाने सांगितलेली एक गोष्ट खरी आहे की जी सरकारने जी योजना आणली लाडकी बहीण, या बहिणींचा सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे. त्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं मानावे तेवढे आभार थोडे. त्यामुळे मी आज काय जास्त बोलणार नाही, कारण का उशीर झालेला आहे. मला तुम्हाला एकच कळकळीची विनंती करायची आहे. तुम्ही सगळ्यांना मी पाहिलेलं आहे, तुम्ही सगळ्यांचं मी परत नंतर आपण भेटणार आहोत. आता परत कुठेही आपल्या गावामध्ये आभाराची सभा होणार नाही. आपल्याला काम करायचं आहे. कुठेही आपल्याला
आपल्याला काम करायचंय. कुठेही माझ्या सत्कार समारंभामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी सत्कार समारंभ कधी माझ्या आयुष्यामध्ये थोडं कमी करणार किंवा टाळणारा माणूस आहे, ते टाळणारा म्हणण्यापेक्षा घ्यायला मला अडचण नाही, पण विनाकारण तुमचा वेळ किंवा विनाकारण तुमचं जाऊ नये. किंवा सत्कार समारंभ आज झाला, उद्यापासून कुठे सत्कार समारंभाच्या भानगडीत न पडता, आभाराच्या भानगडीत न पडता आपण आपल्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम करा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपला पक्ष, मित्रपक्ष या सर्वांना कसं चांगल्या प्रकारचं भविष्यामध्ये यश येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे ही पण विनंती करतो. आणि आपण उशीर झालेला आहे, गाड्या गुड्या मागाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे शिस्तीमध्ये आपल्या गाड्या घरी न्या, कुठेही गडबड गोंधळ करू नका, गाडीचं स्पीड अजिबात वाढवू नका. आता आपण कुणावरती टीका टिप्पणी अजिबात करू नका. आपला विजय झालेला आहे, ह्याने असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी मत दिलं नाही, असं कधी बाबांनो काय करू नका. राजकारणामध्ये निवडणुका येत असतात, जात असतात, त्यामुळे असं कोणाला काय वेडवाकडं बोलू नका. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आता या ठिकाणी भरणे मामांची सभा या ठिकाणी इंदापुरातली live पाहिलीत आणि भरणे मामांनी हॅट्रिक केलेली आहे. इंदापुरातून त्यांच्या विजयोत्सवाची live दृश्य आपल्या व्हायरल इंडियाच्या माध्यमातून तुम्ही पाहिलीत, ऐकलीत, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत पाहत रहा तुमचा हक्काचा आणि विश्वासार्ह असा news चॅनल VIRAL INDIA. धन्यवाद. हा व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व नवनवीन व्हिडिओज पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती दिसू लागतील नोटिफिकेशनच्या माध्यमातून, आणि त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.